तर बघू शकता मित्रांनो, मी आणि इस्माईल जातोय उमरीचा पाला आणायला. हा.
नाद करती काय यावंच लागत.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farm मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, सकाळची वेळ आहे सध्या आणि आम्ही आलेलो आहोत मस्तपैकी उमराचा पाला घेण्यासाठी. इस्माईल झाडावर चढलाय, नेहमी मी चढत असतो, आज इस्माईलला थोडं फोर्स करून झाडावर चढवलेलं आहे मी. <laughs> आणि हो, एक प्रत्येक बंदिस्त शेळीपालकांचा एक प्रश्न असतो की शेळीपालनामध्ये लिव्हर टॉनिक असो किंवा कॅल्शियम असो, हे 100% वापरायची गरजच आहे का? हे बघा, तुम्ही काहीच देऊ नका कॅल्शियम, लिव्हर टॉनिक वगैरे, फक्त जंताचं औषध द्या. पण अगोदर पण काय आहे ते ऐकून घ्या. तुम्ही आठवड्यातून एक दिवस उमराचा पाला, एक दिवस वड, पिंपळ, आपटा, बोर, अंजन हे जे वृक्ष वर्गातले जे आपले झाडपाले आहेत ते खाऊ घाला फक्त शेळ्यांना. काहीच गरज नाही लिव्हर टॉनिक आणि हे ते सगळं याच्यातून भेटत असते झाडपाल्यामधून. आपटा असो, हे असो, ह्या सर्व गोष्टी, चंदनाचा पाला असो, बोरीचा पाला, ह्या सर्व गोष्टी तुम्ही शेळ्यांना खाऊ घाला. बंदिस्त शेळी पालनामध्ये काहीच गरज नाही लिव्हर टॉनिक पाजण्याची, कॅल्शियम आणि हे ते खर्च करण्याची. जर हे जर होत नसेल तुमच्यानं तर मग त्या ठिकाणी चिंचचा वगैरे पाला तुम्ही खाऊ घाला. जर ह्या जर गोष्टी होत नसेल तर गप उग मिनरल मिक्सचर, तुमचं कॅल्शियम, जे आपलं हे जंतनाशक तर काय रेग्युलर करावंच लागत असते, आणि महत्त्वाचं म्हणजे लिव्हर टॉनिक, ह्या गोष्टी 100% द्यावाच लागतात बंदी शेळीपालनामध्ये. जर ह्या जर गोष्टी तुमच्याकडे नसतील तर मित्रांनो, कारण बघा आता मस्तपैकी इकडं इस्माईल झाडावर चढला आपला आणि इकडं उमराचा पाला चालू आहे. बघा, शेळ्या एक तर गाभण आहेत, 3.5 3.5 महिन्याच्या गाभण आहेत जवळपास. आता आता हा जर पाला जर व्यवस्थित जर खाऊ घातला तर पोषण व्यवस्थित होतंय, अत्यंत महत्त्वाचं तुम्हाला सांगतो. कारण मस्तपैकी बघा तुम्हाला सांगतो, आता गेल्या वर्षी सुद्धा इथूनच ह्या झाडाचा पाला आपण नेलेला होता, परत नव्यानं फांद्या फुटलेल्या आहेत आणि किती जबरदस्त आणि एवढा एवढा न्यूट्रिशनयुक्त चारा आपल्या फार्ममध्ये आता आपण शेळ्या खाणार आहेत आपल्या. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की जर तुम्हाला जर ह्या जर गोष्टींचा औषधांचा जर खर्च जर कमी करायचा असेल तर तुम्ही काय करा, बंदिस्त शेळी पालन फार्ममध्ये एक 4-4 5-5 मस्तपैकी झाडं लावून घ्या. चिंचेचे असो, वड असो, आपटा असो, ह्या गोष्टींचं व्यवस्थित तुम्ही बोर, अंजनाचा पाला वगैरे खातात बघा, चंदन, ह्या सर्व गोष्टींचं व्यवस्थित नियोजन करून घ्या तुम्ही. तर त्या ठिकाणी काहीच गरज नाही. जर मग समजा आता बऱ्याच शेळी पालकांचं असते, आम्ही नाही बाबा, आम्ही 4G bullet, Napier, मेथी घास आणि सुबाबूळ, तुरीचं गोळी वगैरे याच्यावरती आपलं जर आमचं शेळीपालन चालतंय आणि ह्या गोष्टी आमच्याकडे काय भेटत नाहीत, त्या ठिकाणी मग पर्याय नाही मित्रांनो, तुम्हाला व्यवस्थित खुराकाचं नियोजन काय केलंच पाहिजे आणि व्यवस्थित सर्व गोष्टी म्हणजे कॅल्शियम दिलंच पाहिजे, लिव्हर टॉनिक पाजलंच वगैरे पाहिजे. हे बघा, निसर्गामध्ये भरपूर गोष्टी आहेत. हे बघा, डिवर्मिंग, कडुनिंबाचा पाला वगैरे चारू शकता तुम्ही व्यवस्थित प्रमाणात. कडुनिंबाचा पाला जास्त चारला भूक मंदावत वगैरे असते. व्यवस्थित नॅचरली तुम्ही सर्व गोष्टी करू शकता. म्हणजे कसं आहे, निसर्गामध्ये सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, पण फिरस्ती शेळी आपण बंदिस्त करतोय. बंदिस्त शेळी केल्यामुळं जे आपल्याला बाहेर जे शेळीला जे घटक भेटत नाहीत ते आपण औषधामार्फत शेळ्यांना देत असतो. सिंपल गोष्ट आहे, याच्यामध्ये काय तितका विचार करायची काहीच गरज नाही मित्रांनो. त्याच्यामुळे कधीही लक्षात असू द्या, ह्या गोष्टी. आणि मला काय म्हणायचं का, दररोज टाकायची गरज नाही की बाबा आम्ही दररोज एक भारा टाका. हे बघा, आठवड्यातून 2-3 वेळ जरी एक वैरण जर खाऊ वाटली सकाळची मस्तपैकी, एक नंबर शेळ्या टणटण राहतात मित्रांनो. आता आपल्या बघा शेळ्या, कालचा व्हिडिओ बघा तुम्ही सर्वांनी, Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक शेअर करत चला मित्रांनो, कारण एखादा व्हिडिओ बघून शेळीपालन शिकत नसते माणूस. कालचा व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये बोकड बघा, शेळ्या बघा, सगळ्या गोष्टी बघून घ्या तुम्ही काय संगोपन आहे. अहो 2-2.5 महिने झाले शेळ्या फक्त एका चाऱ्यावरती आहेत आपल्या, पण तेच बघा कांती बघा शेळ्यांचं का, कारण मी असं नेहमी चारे टाकत असतोय. मी इस्माईल आता गेले 4 ते 5 दिवस झाले उमराचा पाला चालू आहे शेळ्यांना. मग असं नियोजन केलं पाहिजे का शेळी पालकांना मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की नियोजन एकदम मस्त पाहिजे, कारण कसं आहे, ह्या जो वृक्षवर घातली जाईल त्यांचा रिझल्ट तुम्हाला सांगतो एकदम टॉपमध्ये, टॉप म्हणजे टॉप. कारण कसं आहे, शेळीला दूध वगैरे व्यवस्थित येणं ह्या गोष्टी होत असतात, शेळीची तब्येत चांगली सुधारते, वेट गेन वगैरे होत असते मित्रांनो. होय इस्माईल, कोणता कोणता खात्यात पाला खात्यात काही चांगला पाला व्यवस्थित?
ही नंबर 1 खात्यात पाला.
कारण एक गोष्ट लक्षात असू द्या, मी काय थोडंसं ट्रेनिंग वगैरे घेऊन थोडंसं एखादी पुस्तक बिस्तक वाचून मी व्हिडिओ बनवत असतो, स्वतःचा अनुभव सांगत असतो. पण ज्या वेळेस मी शाळा जात होतो त्यावेळेस इस्माईल शाळा राखत होता. <laughs> म्हणजे एवढा जबरदस्त अनुभव आहे. म्हणजे अजून सुद्धा मला शेळीचं पिल्लू अडलेलं काढायचं म्हणजे थोडासा त्रास होत असतो मला, तेवढं काही जमत नाही, पण इस्माईल 2 मिनिटात काढत असतो भोवरा वगैरे देऊन. कारण कसं आहे, शेवटी अनुभव लई महत्त्वाचा आयुष्यामध्ये. आणि असा जर एखादी जर मित्र जोडीदार जर असला तर शेळीपालनामध्ये अत्यंत सोपं जाते. आता तुम्हाला सांगतो, आज माझा म्हणजे मनात नव्हतं हा पाला आणायचा, पण ह्यानंच मला ताणत आणलाय गाडीवरती, तुम्ही बघितलेला आहे. तर ठीक आहे, Rebel star farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.